घर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू, लग्न समारंभात आहेर अथवा कन्यादानासाठी लागणाऱ्या चीजवस्तू, ऑफिससाठी तसेच भेटवस्तू एकाच दालनात उपलब्ध व्हाव्या यासाठी गोजरे परिवारांनी आडवा फाटा भागात ओम फर्निचर अँड गिफ्ट्सच्या नावाने भव्य असे दालन सिन्नरकरांच्या सेवेत मंगळवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी दाखल केले असून या दालनाचा दसरा या शुभमुहूर्तावर उद्घाटन केले. त्यांच्या या व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यास मोठ्या संख्येने सिन्नरकर उपस्थित होते. आपल्या राहत्या घराला घरपण येण्यासाठी सोफा, टेबल, खुर्च्या, फर्निचरला अधिक महत्त्व असते. ऑफिस देखील फर्निचरने खुलून दिसते. लग्न कार्यात देखील कन्यादान म्हणून विविध चीजवस्तू आपण भेट म्हणून देत असतो. सोबत घरगुती वापरात दररोज वापरल्या जाणाऱ्या चीजवस्तूंसाठी महिला वर्गाला विविध दुकानात भटकंती करावी लागत होती. मात्र यावर सर्वात उत्तम पर्याय व सर्व वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी गोजरे कुटुंबियांनी ओम फर्निचर अँड गिफ्ट्स हाऊसचे हे भव्य दालन सिन्नरकरांच्या सेवेत मंगळवार दिनांक 24 ऑक्टोबर दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर दाखल केले. त्यांच्या या नवीन फर्मच्या उद्घाटनास मोठ्या संख्येने सिन्नरकरांनी भेट देत शुभेच्छा दिल्या व आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत गोजरे कुटुंबातील ज्येष्ठ गणपतराव गोजरे, सुरेश गोजरे, संजय रत्नाकर शिंदे, सुनील त्र्यंबक माळी, केशव संपतराव गोजरे, बापूशेठ पांडुरंग गोजरे, किरण राजाराम गोजरे, संतोष गणपतराव गोजरे, विशाल गणपतराव गोजरे, अजय सतीश गोजरे यांसह गोजरे परिवाराच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष किरण डगळे, नितीन जाधव, कैलास क्षत्रिय आदींसह विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज सिन्नर शहरामध्ये विजयादशमीच्या मुहूर्तावर ओम फर्निचर अँड गिफ्ट्सचं उद्घाटन या ठिकाणी आमचे काका गोजरे परिवारातील सदस्य गणपतराव गोजरे आणि विशाल भाऊ गोजरे आणि संतोष भाऊ गोजरे, तसेच आमचे दाजी किरणभाऊ गोजरे असेल, नितीनजी जाधव असेल, निलेश भाऊ गावंड असेल, पोटेसाहेब असेल, या सर्वांच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक मोठं असं भव्य ओम फर्निचर आणि गिफ्टच्या नावाने एक छोटीशी वास्तू या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण आम्ही सर्व मित्रपरिवार लहानपणापासून सोबत असून आज जर बघितलं गेलं तर पहिल्यांदा फक्त ओम फर्निचर होतं. आज पुढे जाऊन ओम फर्निचर आणि गिफ्टच्या माध्यमातून सिन्नर शहराला एक मोठी असं उपलब्धता करून दिली गेली आहे. कारण की आज एक 5 मिनटापूर्वीच बोलणं करत असताना विशाल भाऊ असेल, संतोष भाऊ असेल, त्यांच्या वडिलांनी जे काही स्वप्न बघितले दोघांसाठी, त्या स्वप्नाची पूर्तता झाली असं त्यांनी आज आम्हाला बोलून दाखवलं. नक्कीच या कार्यक्रमानिमित्त विशाल भाऊ असेल, संतोष भाऊ असेल आणि त्यांच्या सर्व गोजरे परिवारांनाही मी शुभेच्छा देतो. अशीच भरभराटी होत राहो आणि आजच्या दिवसानिमित्त सिन्नर शहरवासियांना मी किरण डगळे, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
दशमीनिमित्त आमचे मित्र संतोष गोजरे व विशाल गोजरे यांच्या नवीन फर्मचे ओम फर्निचर अँड गिफ्ट्स हाऊसचे आज उद्घाटन झालेले आहे. सिन्नरमध्ये लोकांच्या गरजा ओळखून त्यांनी हे मोठे गिफ्ट हाऊस चालू केले आहे. नाशिकमधील सोनी गिफ्ट हाऊसपेक्षाही मोठे दालन आज विशाल गोजरे व संतोष गोजरे यांनी उभारले आहे. त्यांच्या भावी वाटचालीस मी व सर्व मित्रपरिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
आज दसऱ्याच्या मुहूर्तावर ओम फर्निचर अँड गिफ्ट्स ह्या नवीन शॉपचं म्हणण्यापेक्षा पूर्वी होतंच त्यांचं, मला वाटतं गेल्या 15 वर्षापासून असेलच. तर असे आमचे मित्र विशाल गोजरे आणि संतोष गोजरे, तसं ऑफिशियली म्हटलं तर संतोष गोजरे यांच्या ह्या नवीन फर्मला मी माझ्यातर्फे, कस्तुरी पतसंस्थेतर्फे, मित्रपरिवारातर्फे शुभेच्छा देतो, थांबतो.
विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर आमचे मित्र उद्योजक विशाल भाऊ गोजरे, संतोष भाऊ गोजरे यांचं ओम फर्निचर आणि गिफ्ट हाऊस या फर्मचं आज उद्घाटन होत आहे. आणि तसं बघितलं तर ते ह्या व्यवसायामध्ये 8 ते 10 वर्षापासून आहेत आणि आता त्यांनी सिन्नरमध्ये एक असं भव्य असं शोरूम टाकलेलं आहे. तर मी त्यांना शुभेच्छा देतो. मी सीमा सिन्नर इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन व श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे पतसंस्थेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची उद्योगाची अशीच भरभराट हो अशी त्यांना मी सदिच्छा देतो. धन्यवाद.
विशाल भाऊ गोजरे व संतोष भाऊ गोजरे यांनी चालू केलेल्या ओम फर्निचर अँड गिफ्ट हाऊसला माझ्याकडून, देशमुख परिवाराकडून व सिद्धेश्वर ग्रामीण पतसंस्थेकडून हार्दिक शुभेच्छा.
तर विशाल गोजरे आणि संतोष भाऊ गोजरे यांनी सिन्नरमध्ये ओम फर्निचर आणि गिफ्ट हाऊस या नवीन फर्मचा असं भव्य असं शोरूम आपल्या सिन्नरकरांसाठी खुलं केलेलं आहे. सिन्नरकरांची गरज ओळखून सिन्नरकरांना ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी या गिफ्ट हाऊसच्या माध्यमातून गोजरे परिवाराने आपल्या सिन्नरकरांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे. भविष्यात तुम्हाला दिवाळी असो किंवा लग्नकार्याचे बस्ता वगैरे असो, या अशा मोठमोठ्या कामांसाठी तुम्हाला इथं सर्व मटेरियल एका छताखाली अवेलेबल होणार आहे. तर या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि गोजरे परिवारांनी जे काही आपल्यासाठी दालन ओपन करून दिलेलं आहे त्याचा आपण यथेच्छ आनंद घ्यावा आणि त्यांना सपोर्ट करावा. आणि या विजयादशमीनिमित्त माझ्यातर्फे व गोजरे परिवारातर्फे आपणा सर्वांना मी विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.